पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त नवी मुंबई वाशी येथे युवा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे नेतृत्व भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी केले. कार्यक्रमाला आमदार मंदाताई म्हात्रे, वर्षाताई भोसले, अभिजित पेडणेकर आदी मान्यवर उपस्थित होते. भाजप युवा मोर्चाचे आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, अनंत सुतार, कृष्णाजी पाटील, दत्ताजी घंगाळे यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमात युवा पिढीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन करण्यात आले. या मेळाव्याने नव्या ऊर्जा व उत्साहाला चालना दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण नवी मुंबई भाजप संघटना कार्यरत होती.
इथे भारत हे नवी मुंबईत भरलं गेलं. मी त्यांना अनेक वेळा अनेक वेळा विनंती केल्या की अधिवेशन माझ्याकडे झालं पाहिजे, अधिवेशन माझ्याकडे झालं पाहिजे, मी करून दाखवेन. आणि मग तशा प्रकारे दादा चंद्रकांत दादा अध्यक्ष असताना दोन हजार एकोणीसला इथे अधिवेशन भरलं.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्तानं बरेचसे प्रोग्राम हे प्रदेशातून आलेले आहेत. त्या निमित्तानं आज आपला युवकांचा ह्या ठिकाणी मेळावा आहे. ह्या ही जयंती कशी साजरी झाली पाहिजे हे केंद्रीय आणि राज्यस्तरावरून प्रदेशामध्ये कार्यशाळा झाली आणि मग त्या कार्यशाळेनंतर ती जिल्ह्यामध्येही कार्यशाळा झाली पाहिजे, ती आपल्याकडे झाली. आणि मग त्या कार्यशाळेनंतर हे आपले सगळे कार्यक्रम, शोभायात्रा आज त्या ठिकाणी होती. चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आपण तिथून शोभायात्रा सुरू केली. प्रचंड महिला भगिनींचा सहभाग त्यामध्ये होता. त्यानंतर ह्याच ठिकाणी आपण त्यांचा मेळावा घेतला.
आणि आता तुमचा ह्या ठिकाणी मेळावा होतोय. सगळे तरुण मंडळी ह्या ठिकाणी मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिलात, मी तुम्हाला धन्यवाद देतो. कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा कार्यक्रम नक्की का घेतलेला आहे, कशासाठी घेतलेला आहे, वक्ते आपल्याला ह्या ठिकाणी बोलणारच आहे, वक्ते तुम्हाला माहिती देणार आहेत, परंतु जिल्ह्यानं हा प्रोग्राम का घेतलाय आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपली जबाबदारी काय आहे. भारतीय जनता पार्टीचे आपण एक कार्यकर्ते आहात आणि मग आपण त्या ठिकाणी जे केंद्र सरकारमार्फत केंद्रीय स्तरावरून राष्ट्रीय स्तरावरून आपल्याला जे कार्यक्रम आलेले आहेत त्या कार्यक्रमांना आपल्या महाराष्ट्र प्रदेशाने.
अहिल्यादेवी यांच्या जन्माचं त्रिशतक साजरं करत असताना नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आयोजित या यंगिस्थानच्या मेळाव्याला या विभागातल्या रणरागिणी माता अहिल्यादेवी यांच्या कार्यकर्तृत्वाचा आदर्श घेऊन पुढे जाणाऱ्या आपल्या आमदार सन्माननीय मंदाताई म्हात्रे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आज हा यंगिस्थानचा मेळावा होतोय, ते या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर राजेशजी पाटील, या जिल्ह्याचे पूर्व अध्यक्ष सन्माननीय रामचंद्रजी गरब, त्यांनी नऊ वर्षाचा प्रदीर्घ काळ या नवी मुंबईमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून काढला. त्यांच्या बरोबरीत आनंदजी सुतार आहेत, कृष्णाजी पाटील आहेत, माझे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्मली, पण त्या महाराष्ट्राला या स्त्रीचा इतका विसर पडला होता. स्वातंत्र्यापासून ते काँग्रेसच्या सगळ्या राज्यवाढीमध्ये अहिल्यादेवींचं नाव इतिहासाच्या पुस्तकामध्ये फार कमी होतं, कमी म्हणजे जवळजवळ निग्लिजिबल अशा पुस्तकांमध्ये त्यांचं नाव दिसलं. पहिल्यांदा त्यांच्या हातामध्ये शिवपिंड होती, ती शिवपिंड काढून दुसऱ्या वेळेला पाठ्यपुस्तकामध्ये त्यांची हे तलवार दिली आणि तिसऱ्या वेळेला फक्त अहिल्याबाई.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त युवा मेळावा व वेशभूषा इथे आज घेतलेली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये ही रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सिंदूर रॅली म्हणून सर्व महिलांनी सुद्धा लाल ड्रेस परिधान करून या देशामध्ये ज्या घटना घडल्या आहेत, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांच्या आदेशानुसार आज जिल्ह्याचा, नवी मुंबई जिल्ह्याचा कार्यक्रम आज होत आहे. अनेक लोक प्रमुख पाहुणे इथे आलेले आहेत. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर राजेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय मेहनत घेऊन पहिल्यांदाच नव्या मुंबईमध्ये इतका भव्य आणि दिव्य हा कार्यक्रम होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मरण हे पूर्ण देशभरामध्ये व्हावं. त्यांनी केलेली कामं, त्यांनी केलेला राज्यकारभार, त्यांनी केलेली मंदिराचा उद्धार, घाटांचा उद्धार, हे सगळं महिलांच्या हाताला दिलेलं काम, यांचं स्मरण या देशामध्ये व्हावं आणि त्यांचा इतिहास पुसला जाऊ नये त्यासाठी आजची ही जयंती पूर्ण भारत देशामध्ये साजरी होत आहे. धन्यवाद.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आज या ठिकाणी कार्यक्रम साजरे करत आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज नवी मुंबईतील युवा मेळावा संपन्न झाला आहे. नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, त्याचप्रमाणे माननीय आमदार मंदाताई म्हात्रे, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्रजी घरत व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजमाता अहिल्यादेवींचे विचार पुन्हा एकदा कसे प्रस्थापित होतील, या अहिल्यादेवींना मागील काही वर्षांमध्ये काँग्रेसने जवळपास विस्मरणात घेऊन गेले होते, त्या अहिल्यादेवींना आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोघांनी त्यांचं कार्य जे आहे ते जनतेसमोर पुन्हा एकदा आणलेले आहे आणि त्या विचारांनी, त्यांचे विचार घेऊन, त्यांचा आचार घेऊन आज या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र प्रगतीपथावर न्यायचा आहे. हा महाराष्ट्र प्रगतीपथावर नेत असताना अहिल्यादेवींनी तीनशे वर्षापूर्वी जे काही कार्य केलं होतं त्याच कार्य, त्याच विचारावरती आज आपल्या महाराष्ट्रातील अनेक गोष्टी आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करतायत आणि त्या अहिल्यादेवींचे विचार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचावेत याकरता हा युवा मेळावा आज या ठिकाणी संपन्न झाला. एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त या ठिकाणी मोठे असे प्रोग्राम ठेवले गेले होते. प्रदेशातून आलेल्या कार्यक्रमांच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने देखील या ठिकाणी चार वाजता शोभायात्रा होती. लगेच आमची सहा वाजता महिलांचा मेळावा होता आणि आताच आपण पाहत पाहिलं की मोठ्या प्रमाणात युवकांचा मेळावा या ठिकाणी झाला. अतिशय भरभरून असा प्रतिसाद युवकांनी देखील दिला. एक प्रदेशाची संकल्पना होती, राष्ट्रीय स्तरापासून आलेली संकल्पना की आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जो इतिहास आहे, इतिहास हा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. जो पडद्याआड त्या ठिकाणी जात होता तो या ठिकाणी पुन्हा उजागर करण्याचा प्रयत्न आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केला. म्हणून कॅबिनेट देखील बैठक ही त्यांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी घेतली. एवढा त्या ठिकाणी प्रतिसाद चांगला दिला. आज युवक मेळावा होता. युवक मेळाव्यासाठी या ठिकाणी आमच्या वर्षाताई भोसले आणि सन्मान्य अभिजित पेडणेकर हे वक्ते प्रदेशातून या ठिकाणी आले होते. सुंदर मार्गदर्शन त्या ठिकाणी त्यांच्याकडून झालं. वेगवेगळ्या आज युवा मेळाव्याच्या निमित्तानं अनेकांनी या ठिकाणी प्रवेश केला.
क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि आणखी मनसे आणि अनेक पक्षांचे लोक, तरुण मुलांनी या ठिकाणी प्रवेश केला. चांगल्या प्रकारे युवकांचा आज मेळावा या ठिकाणी झाला.
भारत माता की वंदे वंदे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.